नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 15 मार्च 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे बैल आलेले आहे बाजारामध्ये. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मागू द्या.
छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
व्यवहार चालू आहे का?
व्यवहार चालू आहे, आत्ता सुरुवात झालेली आहे.
हा, सुरुवात झाली.
आपली पण एंट्री झालेली आहे चाळीसगाव बाजारामध्ये, मार्केटामध्ये आत्ताच आलेलो आहे.
हो. हा
आता आल्या आल्याच आपण ह्या शेतकऱ्याला हे दैवलून आलेले आहे.
हा
आता ही जोडी मागता येते.
हा,
बरं दादा, 1.5 लाख सांगायचे, 1,40,000 घ्यायचे.
बोला ना, 80,000 द्यायचे आहेत का?
बरं, हे 80,000ला मागताय. हे 4-4 हजार वासरे सोडारे, वासरे सोडारे, जरा बघू द्या वासरांची झलक बघू द्या.
80,000ला मागताय. चार चार जाती वासरे. कामाला चालू आहे का शेठ?
80,000 70,000ला दोन बकऱ्या विकले तिथे आता.
दोन शेळ्या विकल्या 70,000ला.
हा, 70,000ला दोन शेळ्या
हो का?
शाहरुख शेठ म्हणताय.
विकले.
असं आहे का?
हा, शाहरुख शेठ, शाहरुख शेठ म्हणताय
हा
दोन बकऱ्या दिले फक्त 70,000ला तिथे.
का?
आणि ते बैल
शेळ्या शेळ्या.
हा, शेळ्या,
दोन चार चार दात वासरं मागू राहिले.
बरं, मागू द्या, मागू द्या.
काठेवाडी शेळ्या. हा
जो कमी मागतो तोच घेतो.
हा, तोच घेतो.
आणि आपल्या बाजारामध्ये
अरे साधारण बोकडा घ्यायला गेलो तो 30,000ला भेटू राहिला. आता वासरं मागू राहिले
बरोबर आहे,
बरोबर बरोबर, ठीक आहे
ते चार चार दात.
बरोबर आहे.
ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही आहे. मागू द्या.
कामाला चालू आहे का? कामाला
नाही, आपण बोली करून देत नाही.
नाही नाही, बरोबर.
आज हे वासरं असता, आपला डायरेक्टचा माल असतो, त्याच्यामुळे आपण बोली करून बैलांची बोली करतो.
हा, बरोबर. देत नाही, बोली करतो.
परंतु 4 दात, 2 दात करतात हे जे असतात वासरं, यांची आम्ही बोली करून देत नाही.
हा, करतात. हा,
हे बैल वासरं चालतात आणि
तुलाही सुपर आहे दादा.
वस्तुली सुपर आहे, ब्रँड माल आहे,
ब्रँड माल आहे, एक नंबर क्वालिटी आहे. कुठं गोपट्टा भोवरा नाही वासरांना.
जोडी मग चालू का?
एक नंबर क्वालिटी.
दोघं सुपर, एक एक रामश्याम आहे, एक शिक्का आहे.
एक शिक्का, एक शिक्का आहे, रामश्याम.
हो, शिंगडी पगडी शिंगाच्या टोकापासून तर तळपायापर्यंत दोघंही वासरं सुपर क्वालिटीचे.
हा हा, सुपर क्वालिटीचे,
हो, वासरं पण माल देऊन आणलेला आहे ना, क्वालिटी सुपर आहे म्हणून माल पण चांगला आणलेला आहे.
क्वालिटी ना, क्वालिटी पाहून किंमत आहे. हा हा हा,
क्वालिटी पाहून किंमत आहे. माल आहे 50,000 पासून तर 1.25 लाखापर्यंत जोड आहे.
ओ यांच्या घ्या.
50,000 पासून.
हो,
ओहो
नाव सांगा दादा, नाव सांगा तुमचं, नाव सांगा तुमचं, नाव सांगा. घेणार कोण आहे, नाव सांगा.
दादा नाव
चालू आहे का?
हो, 2 मिनिटं थांबा.
आनंद दैवेल,
पूर्ण नाव सांगा आपलं.
आनंद काय
आनंद भाऊराव दैवेल,
कुठले आपण?
नाव?
दैवेल, आनंद भाऊराव चव्हाण दैवेल,
दहिवेल, तालुका जिल्हा.
आनंद बाबराव चव्हाण.
हा
पहिलीच मागणी 81,000 झालेली आहे आणि ते घेणारे माणसं आहे आणि गरीब माणसालाच मन असतं, हेच घेणार आहे.
हो हा, कोणता तालुका?
तालुका साक्री,
साक्री तालुका,
साक्री तालुका, धुळे जिल्हा.
हा, जिल्हा धुळे, हे तिथून आलेले.
धुळे जिल्हा. हा
81ला मागताय, आपण 1.5 लाख सांगितले, व्यवहार होणार आहे आणि आपण बोनीच्या टायमाला त्यांना देणार म्हणजे देणार आहे.
हा, हो, होणार आहे, देणार.
बर, बोला दादा.
बोलले बरोबर
दादा हिशोबानं मागा
बरोबर मागले तो माग होतो नाही डायरेक्ट.
दादा, लाखाला पण होणार नाही व्यवहार, मग लाखाला पण वासरं देत नाही.
मागू द्या, मागू, तुम्ही व्यवस्थित सांगा. हे बी घेणार आहे जे.
हा, तेच म्हणतोय वाणी, कसं राहतं, जे खरं ते सांगायला काय अडचण नाही.
मागितलं 50 बटनचे मागले घेऊन द्या.
बट्टल म्हणजे 80 81 होता हा.
80 आहे. <laughs>
म्हणजे मी त्यांना 1,40,000 1.5 लाख सांगितले होते,
किती सांगितले? 80,000 मागितले, देऊन द्या.
हा,
1.40 सांगितले.
जाऊ आता.
वासरे दोघं बी सुपर आहे, चार चार दात वासरे आहे, नमुना आहे, शिक्क्याचे वासरे आहे.
या इकडे शेड.
आणि बाजारपेठेमध्ये आज एकदम म्हणजे ब्रँड माल आणलेला आहे.
हो, जा बच्चे.
सगळे 25 वासरे आहे आपल्याकडे, 25, आणि एकही खराब नाही.
ब्रँड माल आहे. 25 आहे का?
आपला माल आहे म्हणून आपण सांगत नाही, परंतु माल पैसे देऊनच आणलेला आहे आणि माल क्वालिटीचा आणला आहे म्हणून पैसे लागलेले.
हा, क्वालिटीचा माल आहे. बरोबर.
हे वासर आज म्हणजे बाजारामध्ये ब्रँड माल आहे.
हा
असे शिक्क्याचे वासर बाजारामध्ये दाखवा.
हा,
फक्त चार चार दात आहे, फक्त चार चार दात दोघं बी.
फक्त चार चार जाते. एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे.
हो, बनावट बघा परमेश्वरानं कसं घडलेलं आहे.
हा
हा, दोघं पण भाऊ भाऊ दिसता. बघा वासरांची झलक एकदम.
हा, रामश्याम आहे एकदम.
ए असे जाऊ दे शरीर जरा लांब जाऊ दे बेटा, थोडा लांब जाऊ दे. व्हिडिओ काय भूषण दादा. हो,
कर शेड, बोला बरं, जाऊ द्या.
हा, पा वासर, पा वासर पा. बर दादा,
नाही, असे नाही ते करेल.
ए भाऊ इकडे पुढे. बर ठीक आहे
नाही बोललो तसं.
आता मोबाईल आहे.
85 ला. नाही हो, नाही.
दादा, दुसरी मागणी 85 झालेली आहे.
85,000 तोच घेतो.
हा, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो ना. आपण त्यांना मनापासून देणार. दादा घ्यायचे तुला वासर मनापासून 1,21,000 घ्यायचे का?
मी बोललो तेवढं मला म्हणून घ्यायचे.
85,000 देता का?
85ला 90ला लाखाला नाही. मागितल्याबद्दल धन्यवाद. हा तुमचं हे करतो, धन्यवाद करतो आपण. वासरे बी दादा दोघं सारखे रामश्याम. वासरांची क्वालिटी बघा.
एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे, बघू शकता.
हो, बघा वासर.
आपली पण काही गरीब आहे.
किती म्हणताय शेट ते?
आपल्याला फायनल किंमत त्यांची 1.11 घ्यायची, 1.11 फायनल किंमत.
हा, 1,11,000. बरोबर.
चार चार दात वासर आहे, दोघंही सारखे.
चार चार दात आहे सारखे
याच्यामध्ये 1,11,000 मध्ये कमी होणार नाही.
नाही.
आता हे बघा, हे दोन वासर आहे.
हा,
नमस्कार दादा, गाडी हे बघा, हे पण चार चार दात आहे.
चार चार दात आहे का?
हे द्यायचे 1.5 ला, 1.5 ला द्यायचे, चार चार दात.
1,05,000 ला. चार चार दाती 1,05,000.
हो, हे 95,000 रुपयाला सोडू.
हे 95,000ला सोडू.
हो, त्यांचे 1.5, यांचे 95.
यांचे 95,000.
हो, हे पण 95,000चे.
हे पण 95,000चे.
हे सहा सहा दात आहे, सहा सहा दात.
सहा सहा दाती का? सहा सहा दात.
हो, आणि हा सोडायचा 36,000चा, फक्त पाहिलं 36,000, चार दात आहे.
शेडे 36,000चा. चार दात आहे का?
हो, चालू आहे गाड्याला, झोपून देऊ इथं चाक बांधून.
गाड्याला चालू आहे, झुपून देऊ.
चारच दात आहे, 36,000 फायनल.
सगळ्या कामाला चालू आहे.
हो, गाड्याला चाक बांधून देणार. आता हे बघा, हे वासरू मागत होते दोंडाईचे आले, हे 52,000ला मागत होते, आपण 55 सांगितले होते.
हा, 55 सांगितले होते आपण.
हो, चारच दात आहे पण.
चारच दात आहे का?
हा एकटा या.
एकटाच आहे का?
हो, क्वालिटी बघा वासराची.
एकच नंबर क्वालिटी.
हे दोघं गाड्याला वखराला चालू आहे.
हे दोघंही गाड्या वाखराला चालू आहे, कामाला चालू आहे.
गरीब आहे, गरीब आहे, सहा सहा दात आहे दोघं बी, दोघं सहा असा दादे हे आपल्याला फायनल 1.5ला द्यायचे.
सहा सहा दाती आहे. सहा सहा दाते. हा, 1,05,000ला द्यायचे.
1.5ला सांगायचे, 1.25 लाख 1.5 लाख आहे.
सांगायचे 1.25 लाख 1.5 लाख आहे.
हो, 1.5ला सोडायचे.
1,05,000ला सोडायचे. सर्व कामाला चालू.
हे सहा सहा दाते, हे बी वखराला गाड्याला चालू आहे.
हे दोघंही वाखराला गाड्याला चालू आहे.
फुल झोपणी यांची, फुल गॅरंटी, दोघांची फुल झोपणी.
फुल झुपणी का? कुठं पण हाकला <laughs>
कोणत्याही कामाला वखराला गाड्याला बळीरामला झोपुनी करून देऊ.
झुपून देणार आपण.
हे सांगायचे 1.5 90 आहे, पण 85ला सोडू हे फायनल.
हा, सांगायचे सांगायचे 85,000ला सोडू.
हो, सहा सहा दहा ते.
सहा सहा जाते.
हो, हे बघा, हे चार चार दात दोघं बी, पण झोपणीला फुल आहे, वखराला गाड्याला चालू आहे.
हे दोघं पण चार चार जाती. वखराला गाड्याला चालू आहे.
हे पण 85ला द्यायचे फायनल.
गरीब आहे.
दोघं जोड्या 85,000च्या भावाचे आहे.
85,000ला द्यायचे.
हे चार चार दहा दे, ते सहा सहा दहा दे.
85,000च्या भावाचे. ते सहा सहा जाते, हे चार चार जाते.
आणि झुपणी करून देऊ, बोली करून इथंच झोपून देऊ.
हा
वाटले तर शेतकऱ्यांनी जर सांगितलं तर शेठ आम्हाला झोपून द्या, तर झोपून देणार, कारण की आपण स्वतः झोपून आणलेले आहे म्हणून आपण सांगतोय.
हा, बरोबर, झोपून देणार. एकदम गरीब बैल आहे.
गरीब आहे.
हा,
हे बघा, हे दोघं हे पण चालू आहे, हे चालू आहे दोघं.
हे पण चालू आहे का आम्हाला?
फक्त एवढं आहे का एक खांदी आहे, एक खांदी आहे दोघं पण.
एक खांदी का? हा, सहा सहा जाते का?
हे पण सहा सहा दहा दे. हे फक्त 75,000ला द्यायचे.
75,000ला द्यायचे.
हो, आणि गरीब मारक्या बशाची आपली बोली राहील.
गरीब, आपली बोली राहील संपूर्ण.
हो, फक्त एक खांदी आहे, दुसरा काहीच विषय नाही.
एक खांदी का? नाही,
शब्दाला टिकू. हे दोघं गावठी बैल आहे, हे गावरान बैल आहे दोघं बी.
दोघंही गावठी आहे. गावरान आहे का?
हा,
दोघंही गावरान आहे.
त्याला आकडे एक वेळेस इकडं.
दोघंही गावरान बैल आहे मित्रांनो, पाहू शकता.
हे दोघं गावरान बैल आहे, हे पण 75,000 द्यायचे फक्त.
हा, 75,000ला दोघंही.
हा, तो जरा पाय काढतोय, तळून गेलेला आहे भाई, जरा तळलेला आहे, तर खालून जरा त्याला पत्री मारावं लागणार आहे.
हो हो हो
हा, थोडं पाय काढतोय तो.
हो,
जर एक म्हणले तर एक पण देऊ शकतो आपण.
एक पण देऊ.
जोडी जर घेतली त्याला अडचण नाही काही, फक्त पायाला जरासं आहे ना तर नरम झालेले पाय खालचे, पत्री मारावं लागणार आहे.
हा हा हा, हो,
2-4-8 दिवस जरा डॉक्टरांना दाखवावं लागणार आहे हा बैल.
हा हा बैल. हा, बाकी जोडीची काय सांगता?
हो हो हो, जोडीचे 75,000 आहे फायनल.
75,000.
हो, हे बघा, हे फक्त 61,000चे.
हे फक्त 61,000चे.
हो, हे 61,000चे फक्त दोघं बी. हे पण वखराला गाड्याला चालू आहे.
दोघंही कामाला चालू आहे. सर्व कामाला चालू आहे.
फायनल किंमत सांगायची 70-75, पण 61,000ला सोडायचे.
हा, 61,000ला सोडायचे.
ए सोडा रे वासरे, सोडा रे. ए बोरा सोडे वासरे दोघं बी.
61,000 रुपये किंमत आहे. सर्व कामाला चालू आहे मित्रांनो.
इथं चाका बांधून देऊ.
हा
जर म्हणले शेतकरी की चाका बांधून द्या, चाका बांधून देणार.
हा, चाकं बांधून देणार, झोपून देणार. एड
हो, 61,000 फायनल किंमत आहे.
फायनल किंमत आहे.
हो, नाही नाही नाही, गरीब. नाही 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 नाही, मारतात नाही दादा. कोणतं गाव? कोणतं गाव म्हणले? दोन गाव, दोन.
हे जो मागताय का जोडी?
हो, मागताय.
हा,
या नाव सांगा दादा तुमचं. केवळ शंकर सोनवणे, दाभाडी का खुद प्रॉपर?
सोनवणे. हा,
हे दाभाडीहून आलेले, मालेगाव तालुका आहे, जिल्हा नाशिक आहे.
नाशिक जिल्हा. हा,
त्यांचे 4 बैल आहे.
चार बैल आहे.
हा, 4 बैल देऊन आपण 61,000 बोललोय त्यांना.
हा, बरोबर.
बर दादा, बोला बरं.
15,000 म्हणताय, मागू द्या, बदल्याचा व्यवहार आहे.
15,000. बदल्याचा व्यवहार आहे. हा.
बरं बोला बरं, 15,000 कुठं 61,000 कुठं, एवढा फरक होत नाही. जर घ्यायचा असेल तर हिशोबानं मागा, दाबाडी कर, देणार तुम्हाला जमून.
कोणती जोडी मागते ते?
ये दोघं बी गरीब, वखराला गाड्याला चालू आहे. तुमचं नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
ऋषिकेश केवळ सोनवणे.
हा, ऋषिकेश केवळ सोनवणे.
ऋषिकेश केवळ सोनवणे.
सोनवणे. हा.
21,000 शुभ आकडा करा आणि बवणी करा. चला जाऊ दे.
हा बरं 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 ठीक आहे. बुरा शेठचं म्हणणं आहे 21,000 घ्या.
हा. बरोबर.
21 वर आणि 40 वर व्यवहार होत नाही,
अरे बाबा,
होत नाही.
40 वर व्यवहार होत नाही.
हा.
तुम्ही माल बघून घ्या अगोदर दादा. चार बैल म्हणालाय, फक्त एक आपलं जिगर आहे म्हणून आपण जे पण हिशोबाने शेतकऱ्याचा माल बदलीचा कधीच कमी धरत नाही आपण.
बरोबर. जिगर आहे. हा. बरोबर आहे.
हा
आता 21,000 सांगितलं ना.
बरोबर.
या ते काकांच्या शब्दाला मान द्या, चला.
हे बघा दादा पण म्हणताय काकांच्या शब्दाला मान द्या.
हा. हा.
आता बाहेर भाऊ, आता
मानवासारखं जर असतं
हा.
बावनीचा टाइम आहे म्हटलं देऊन टाकू.
तर आपण खरोखर मान दिला असता आपण शेठच्या शब्दाला.
हो.
पण शेठ फार चुकलेले थोडे बोलण्यावरून, त्यांनी बदल्याचे जनावर बघितले नाही, पाय बघितले नाही म्हणून त्यांनी बोललं.
बावनीचा टाइम आहे, जाऊ बापरे. आता मी पाहिले नाही तर काय बोलणार?
बरोबर आहे.
आपणही मान्य करतो त्या शब्दाला, काही विषय नाहीये.
हा.
बरं दादा बोला बरं.
सांगितलं त्यांनी.
21 शुभ आकडा
हे बघा आता ते म्हणताय सांगितले. बरं ठीक आहे
पाहिलं, मी तर बैल पाहिले नाही.
अ बैल पाहिले नाही त्यासनी बी. एका पायात कुठं मग पाहिजे तुम्ही पायात करा, बरोबर आहे काकांच्या शब्दाला.
दादा, धन्यवाद करा मनपासून.
चार बैल.
21 वर आणि 40 वर व्यवहार होत नाही, 40 वर बी व्यवहार होत नाही.
अरे बा, 40 वर
दादा भूषण दादा, हा
हा.
भेटे का माल?
त्यांची वस्तू आज हे बैल नाहीये, वासरं आहे, लहान वासरं आहे, इंग्लिश आहे.
हा. बैल नाही का? वासर आहे. हा.
अजून सांगतो 30,000चा त्यांचा माल आहे, मागू द्या.
आता ते. हा. बरोबर.
30 आणि 20 50,
30 आणि 21.
हा.
85,000 50,000 द्यायचे का?
नाही, बरोबर आहे.
मग त्यांचे 30ला धरले आपण बैल आता मग सांगावं लागतं ना.
तुम्ही बैल बैल म्हणाले का नाही गोरे कुठं?
हा, चांगली गोष्टींचा व्यवहार होत नाही.
हा आता ती, हा हे बघा काय म्हणताय, काय आहे?
गोरे.
हा गोरे 30,000 30,000चे
गोरे गोरे हे आपले कामाचे.
गावरान आहे दोन.
हा.
आज आपल्या कामाचे नाही, परंतु शेतकऱ्याला नाराज करणार नाही म्हणून आपल्याला मनापासून बदली करायची आहे त्यांना.
हा. बरोबर.
शेतकरी म्हणता का हे वासरं तुम्ही घेऊन जा शेठ आणि आम्हाला ही जोड द्या, तर आपण त्यांना देणार आहे.
बरोबर.
हा 85 मधून 30 वजा झाले, किती उरले खाली?
बरं मग काय करायचं? एवढ्या गोष्टी ना करा करा.
55,000 रुपये. तर आपण शुभ आकडा
या जोडच्या सगळं
हा. हा.
51,000 रुपये घेऊ. हा की बोलो.
एकच नंबर क्वालिटी.
आणि वखराला गाड्याला चालू
30,000 होतं का?
वस्तू एक नंबर आहे.
आहे, गरीब आहे,
हो दादा, 30 मध्ये होतं का?
एकदम गरीब वासर आहे मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे.
30 मध्ये होतं का? 30? हो नाही होत.
नाही होत, नाही होत, हय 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 40 वर नाही होत.
पहा मित्रांनो, लहान पोरांना सोडू द्या किंवा बाईला माणसाला कोणाला सोडू द्या, एकदम गरीब जोडी आहे, सर्व कामाला चालू आहे मित्रांनो.
का वासर 6-6 दात आहे, 6-6 दात.
एकच नंबर वासर आहे. सहा सहा दाती वासर आहे.
1.25 लाख सांगायचे, 1.20 ला द्यायचे.
1.25 लाख सांगायचे, 1,20,000 ला द्यायचे.
आणि एवढे गरीब आहे ना, फार गरीब आहे, पण
हा. फार गरीब आहे, एकदम गरीब आहे.
गरीब आहे.
हा. कितीपर्यंत मागताय?
बाजारात जर आले शेतकरी तर 10 वर्ष पायाचं काम नाहीये.
हा. हा. 10 वर्ष पाहायचं काम नाही,
हो 10 वर्ष पायाचं काम नाही, अशी क्वालिटी आहे. आणि दोघंही रामश्याम आहे, सारखे शिंगडीला पगडीला दाताला पण, दाताला पण सारखे.
अशी क्वालिटी. रामश्याम आहे. हा. सारखे.
दात दाखव रे, दात दाखव. बघा मुलगा सोडतोय.
हा.
एकच नंबर जोडे.
कोणाचा मुलगा आहे?
वागडू मनोज पाटील.
वागडो मनोज पाटीलचा चिरंजीव आहे, शेतकरी आहे.
हा, शेतकरी.
आलाय, छंद असल्यामुळे आलाय बिचारा.
हा हा हा
त्यांनी हातात घेतले त्यांनी वासर आणि दातात तो पण तोच दाखवतोय. मनोज भाऊचा मुलगा आहे मनोज पाटील.
हो, मनोज पाटील.
तुझं नाव सांग बेटा.
गौरव मनोज पाटील.
गौरव मनोज पाटील.
गौरव मनोज पाटील हा आलेला आहे आपल्या बाजारामध्ये.
हा
बैल त्यांनी त्याच्या हातात घेतलेले आहे.
हा,
बेटा, बैल गरीब आहे का कशी आहे? मार्के सांग
गरीब आहे, गरीब आहे, गरीब
एकदम गरीब आहे,
त्यांना.
आहे. एकदम शांत आहे बैल.
हो
एकदम गरीब जोडी.
शर्यतीला सुद्धा चालू शकतील ते आज.
हो, चालू शकतील.
<laughs>
बघा काय म्हणतोय, छंद असतो हा.
बरोबर आहे.
कोणाला कुस्तीचा असतो, कोणाला कबड्डीचा असतो, कोणाला शर्यतीचा असतो आणि कोणाला क्रिकेटचा असतो.
हा, कोणाला शर्यतीचा, शर्यतीचा असतो. बरोबर आहे.
हा, ते हे जगामध्ये म्हणजे चालू आहे, चालू आहे.
हा, नाद चालूच आहे. हा,
त्याच्यामुळे काहीतरी लोक
नाद करत असतात.
नाद करतात.
हो.
वर बेटा हळूहळू, वर हळूहळू.